भिवंडी तालुक्यातील खांडपे गाव येथे खांडपे प्रीमियर लीग 2025 भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या क्रिकेट स्पर्धेमध्ये गावातील सर्व खेळाडूंनी उत्साही असा सहभाग नोंदवला. अनेक मान्यवर या खांडपे प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेला भेट देण्यासाठी उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे स्वागत सन्मान खांडपे ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. यावेळी सर्व ग्रामस्थांनी खांडपे प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून क्रिकेट स्पर्धेचा आनंद लुटला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण सोहळा देखील पार पडला. त्यासोबतच अनेक मान्यवरांनी या खांडपे प्रीमियर लीगबद्दल आपले मनोगत देखील व्यक्त केले.
प्रीमियम लीग ही आमच्या सातव्या पर्वामध्ये आमच्या गावामध्ये असा एक तरुणामध्ये असा विषय असतो की बाबा, आपल्या होळीच्या सणाच्या निमित्ताने गावातील तरुण मंडळी, युवक मंडळी कुठे बाहेर जे दारू आंघोळीलासाठी जातात, त्या निमित्ताने कुठे बाहेर पडू नये म्हणून ही आम्ही प्रीमियम लीग ठरवली आहे. होलिकाला दहन करून आम्ही सर्व तरुण मंडळी, गावकरी मंडळी हा एकात्मेचा एक सण साजरा करून या आजूबाजूच्या परिसराला, भिवंडी तालुक्याला आम्ही एक नवा संदेश देतो की आमच्या गावामध्ये एकात्मता आणि एक विचाराची तरुण मंडळी पुढे येत आहे. आणि या तरुण मंडळीमध्ये अमोल तारे, त्याचे जे आयोजक सहयोजक हे सातत्याने चांगलं आयोजन करून एक गावाला, परिसराला एक नवा संदेश देतात की ते कोणाच्या मार्फत का बाबा आपला पाल्य मुलगा हा कुठे व्यसनामुक्त न होणं, ते आपल्या एका शरीरसौष्ठीमध्ये जसं आपला एक क्रिकेट स्पर्धा आहे त्याच्यामध्ये तंदुरुस्त व्हा, हे त्यातला बोध घेण्याचा एक त्यांचा परिश्रम आहे.
मागील 4 वर्षापासून मी फायनल खेळतो. 2022ला फायनल हारलो होतो. मागची 3 वर्ष लगातार मी फायनल विनर आहे आणि यावर्षी पण आम्ही शेटला सांगितलं होतं की आम्ही चांगला खेळ करू. आमच्या संघामध्ये युवा होते, युवांनी चांगला खेळ केला म्हणून आम्ही जिंकलो आणि पूर्ण संघाचा 100% खेळ आला म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलो. गावामध्ये विविध पक्षाची राजकीय लोक आहेत, बिझनेसमॅन लोक आहेत, नोकर वर्ग आहे आणि अजून खूप श्रीमंत लोक आहेत. पण सगळी या वर्षीचं असं वैशिष्ट्य आहे का पूर्ण गावातली सगळी जेवढी मोठी मोठी लोकं आहेत ती सगळी या स्पर्धेला हजेरी लावली आणि या स्पर्धेचं सक्सेस करण्यामागे त्यांचा सिंहाचा वाटा आहे. या स्पर्धेमध्ये जेवढ्या खेळाडूंनी भाग घेतला ते सगळे जिंकलेले आहेत आणि ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केला, मी स्वतः मंडळामध्ये आहे, ज्यांनी या स्पर्धेला सहकार्य केला त्यांचं मनापासून धन्यवाद. या 8 संघामध्ये 10 मालक आहेत, त्या 10 मालकांमुळेच ही स्पर्धा पूर्णत्वाकडे जाते आणि या स्पर्धेला काही गालबोट न लागल्यामुळे ही स्पर्धा अगदीपणे यशस्वी झाली.